हिंदुस्थान जिंदाबादच्या जयघोषाने ठाणे दुमदुमले. शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाची तिरंगा सन्मान यात्रा संपन्न. काश्मीरमधील पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरून भारतीय सैन्याने पराक्रम करून दाखवला आहे. या युद्धात भारतीय सैन्याचा सिंहाचा वाटा असल्याने सैनिकांचे मनोबल उंचावण्यासाठी रविवारी शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने ठाणे शहरात तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली. यावेळी हिंदुस्थान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषाने संपूर्ण ठाणे दुमदुमून गेले. शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह शेकडो देशभक्त शिवसैनिक बाईक रॅलीत सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारतीय वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगलाच धडा शिकवला. या पराक्रमाची देशभर कौतुक केले जात असून दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलेल्या जवानांवर सर्वत्र कौतुक केले जात आहे. यापुढे दहशतवाद्यांनी तोंड वर काढले तर त्यांची नांगी ठेचू असा इशारा देणाऱ्या जवानांच्या पाठीमागे शिवसेना परिवार सदैव उभा राहील असा विश्वास यावेळी राजन विचारे यांनी दिला. दरम्यान हिंदुस्थानी सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा सन्मान यात्रेत शेकडो देशभक्त हातात तिरंगा घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. यात्रेमुळे शहरात देशभक्त वातावरण. या यात्रेची सुरुवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तिस्थळापासून झाली. त्यानंतर पुढे डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जांभळी नाका, भंडारआळी, CIDCO bus stop, Ashtavinayak Chowk, Daulatnagar, Kopri bridge, Dnyansadhana college, mental hospital, Wagle check Naka, road number सोळा चौक, Kisannagar, Wagle circle, Lokmanya Nagar depot, Vartaknagar, Vasant Vihar, Manpada, Anandnagar, Vijaynagar, Hiranandani estate, Manorama Nagar, Dhokali, Highland, Balkum, golden dice Naka, Vrindavan, Shrirang, Rabodi, Uthalsar मार्गे Tembhi Naka, Charai, Rammaruti road, Gokhale road, Naupada, Hariniwas, Panchpakhadi, महापालिका, चंदनवाडी मार्गे शह शहीद उद्यानजवळ यात्रेची सांगता करण्यात आली. जवळपास तीन तास चालणाऱ्या या तिरंगा सन्मान यात्रेत ठाण्यात देशभक्त वातावरण निर्माण झाले होते.